नमस्कार.
नाव काय तुमचं?
बाळू हिरवुंडे.
अ, नक्की इथं क कशा पद्धतीनं हा हल्ला झाला बिबट्याचा आणि किती शेळ्यांवर हल्ला झाला आणि कसं काय, सविस्तर सांगा जरा. किती वाजता हल्ला झाला
हा तीन साडेतीनच्या टायमात झालेला आहे.
आणि अ, कशा पद्धती तुम्ही त्यावेळेस कुठं होता?
आम्ही घराकडेच होतो, पलीकडे म्हणा, पलीकडे तिकडे जातो.
कुठं घर आहे तुमचं?
आणि तुमचं नाव काय मावशी?
सोनाबाई बाळूंडे.
तुम्ही नवरा बायको?
हा.
ठीक आहे. म्हणजे तुमचं परपंच त्याच्यावर आहे.
हा, परपंचाचे वय.
हो,
म्हणजे तुमच्या आता ह्या दोन शेळ्या त्या ज्या जागेवर डायरेक्ट मारल्या, याला ते किती किती बकरी होती? दोन दोन तीन तीन
तीन तीन तीन.
तीन तीन बकरा, तीन तीन बकरांच्या शेळ्या.
काय काय शेळ्यांना चार फूट.
हा, चार होत्या.
हा, चार होत्या कधी
म्हणजे पत्रकार मित्रांनो, चार बकरं म्हणजे अशा मोठ्या मोठ्या शेळ्या आहेत. तुम्ही मग सांगितले आपण त्यांची सेपरेट ही बाईट घेतलेली आहे. आज त्यांना दोन शेळ्या ते पंचनामा झाला, चार शेळ्या ते म्हणजे मृत्यू झालो. आता एक मरत नाही तो ते पंचनामा करत नाही. मी साहेबांची बोलून घेतो.
घटना किती वाजता झाली? रात्री झाली का?
हा, तीन साडेतीनच्या टायमात सकाळी पहाटे.
पहाटे?
पाच
पहाटे.
तुम्हाला कधी कळलं?
सा मी सकाळी पाच वाजता आलो तेव्हा.
पाच वाजता
तर त्याच्यात त्या दोन अगोदरच मळून पडल्या होत्या का?
त्या आधीच मरून पडलेल्या होत्या.
त्यामध्ये हा.
ती एक
एक खाली जी शेळी आहे.
मग तुम्हाला ज्या टायमाला साडेतीन वाजता पहाटे घटना झाली
खाली आधीच नेलेले.
हम्म.
त्या टायमाला शेळ्या काय ओरडल्या बिरडल्या?
हा, ओरडत होत्या शेळ्या.
तुम्ही नाही आले इकडे?
नाही आलो ती आजूबाजूची म्हणजे शे- त्या शेळ्या आधी मध्ये ओरडत मारले एकमेकीला तेव्हा मग ते त्याच्या काय कळालं नाही मग.
हा, तुम्हाला तो भास झाला.
हा, बास झाला, असं झालं.
बरं ठीक आहे, तुम्हाला न्याय मिळवून देणार.
हम्म.
तुमची सहा शेळ्यांची नुकसान आहे. पर पंचवीस हजार रुपयाप्रमाणे आपण पंचनामा करतोय. अधिकाऱ्यांनी त्याप्रमाणे पंचनामा केलेला आहे आणि तुम्हाला तसे पैसे एक दीड लाख रुपये मिळवून देण्याचे काम आम्ही करू. आपण या ठिकाणी घाबरू नका, पिंजरा येईल, सगळी तुम्हाला जबाबदारी होईल. ओके.
चालेल.
बघा म्हणजे वाघाची शुभम उचला का बनवा पुढून नाही गेला का?
नाही, पुढून नाही, इथूनच गेलाय.
इथून घुसला?
हो, इथूनच इथूनच.
हे जा जवळ जरा मित्रांनो.
बघू शकता आपण एवढी अडचण आहे आणि ही अडचण अगदी तीनशे फुटाच्या अंतरावर आहे
या ठिकाणी वाघ आहे आसपास दहा पंधरा फुटावर.
आणि या अडचणीमध्ये ही टणटणी काढणं हे वन विभागाने जे पाच कोटी रुपये मंजूर केलेत कलेक्टरांनी, त्यातले पैसे देऊन ही दोन दिवसामध्ये ही टणटणी हटवा पहिली. याची लपण पहिले हटवली पाहिजे. ही जर लपण हटवली नाही तर वाघ इथून हटणार नाही, अशा प्रकारचं परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि मी इथं राळेगणच्या स्पॉटवर उभा आहे आणि अगदी गावालगत गावालगत ही अडचण आहे, जसं काही जंगल सारखं ही अडचण आहे. आपण इकडे येऊ शकता पत्रकार मित्रांनो.
काय घाबरू नका, या या मी आहे, या माझ्या हातात काठी या.
अहो या इकडं, मी आहे. या, एवढं काय
तो जा, एवढा काय वाघ खात नाही. या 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 इकडे गावकरी
या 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 बघा, हो या पुढे या.
पत्रकार मित्रांनो या रे.
एवढंच ऐका ना,
तो वाघ डॉक्टर साहेब तो इथून जाणार नाही, त्याच्यामुळं याला वन विभागाने तुमच्याकडे जी मी साहेबांची बोलतो, चव्हाण साहेबांची बोलतो, जी तरतूद आहे ती तरतूद करा आणि पहिली घाण हटवा, पिंजरा लावा,
अरे नका भाऊ हे करू,
दगड नका टाकू. तर अशा प्रकारचा आपण या ठिकाणी बघू शकतोय की एवढी मोठी झाडी, एवढी मोठी टणटणी, अशा प्रकारचा बाळू हिराजी उंडे यांची ही गाभणी शेळी आपण पाहू शकता.
दगड नका टाकू. चला, अहो लय अडचण लय.
इथं इथं नेमका मुंडक्याला शेळीच्या धरून रक्त पिऊन तो वाघ निघून गेलेला आहे आणि एक शेळी घेऊन गेलेला आहे, अजून चार शेळ्या फोडलेल्या आहेत.
जखमी येते का काय?
अशा या गाभण्या शेळी या ठिकाणी बघा आपण बघतो, ही गाभण शेळी आहे. ही शेळी जवळजवळ वीस ते बावीस पंचवीस हजारापर्यंत या शेळीची किंमत आहे. आणि ही अशा प्रकारचं हे मुंडकं, शेळीचं मुंडकं जर आपण पाहिलं तर अत्यंत भयानक अशा प्रकारचा हल्ला या शेळीवरती झालेला आहे. हे दात तिथून खरं तर त्याच्या लागलेले आहे. आणि याच्या इथं ज्या टायमाला इथं हे गावठाण आहे, गावामध्ये एवढा लो वाघ हल्ला करतोय अशा प्रकारचा. हो तिकडे तुम्ही बघा बरं, आता हे इथं इथं इथंच आहे त्याच्या, बघा बरं,
ते ती दुसऱ्यांना आता हा पाहिजे
पाहिलं ना त्यांनी.
ही आपली शेळी आहे. म्हणजे आता ही काहीतरी थोड्या दिवसामध्ये खाली झाली असती, एक पाच
खाली झाले.
एक हा पाच सहा दिवसात
सहा दिवसामध्ये शेळी
हा, पाच सहा दिवस.
झाले असते, पाच पाच सहा दिवसात झाले
खाली झाली असती. अत्यंत भयानक प्रकार आहे. आणि गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे की वाघ अगदी इथं जवळच आहे, दोन तीनशे फुटावर.
अहो सकाळी मी पाहिला सकाळी
सकाळी ग्रामस्थांनी पाहिली नाही तो.
आज सकाळी आम्ही पाहिला तिथं.
सकाळी मी मी शिळी पाहायला गेले ना
ग्रामस्थांनी सकाळी पाहिलं, शिळी बशी होता वाघ, तिथं वाघ होता.
हा,
तिथं होता, तिथून पळालाय.
आणि तिथेच अजून त्याच भागात येतो, पुढे जाणार नाही.
पुढे गेला नाही,
नाही नाही,
नाही अजिबात.
नाही नाही, त्याच भागात.
खात्री.
हा,
हो खात्री आहे आहे शंभर टक्के.
सगळ्याला खात्री आहे. त्यांना पण बोललोय, मामांना पण बोललोय.
बरं किती वाजता पाहिलं माहितीये का? आठ वाजता, आठ वाजता.
आम्ही शेळी बघून आलो, त्याच्यावर परत येऊन त्यांची शेळी
हा
आपण या बघू शकता पत्रकार मित्रांनो, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या आपल्या काय म्हणतो
फोडली. मालकाच्या बाळू.
बाळू बाळू बाळू
बाळू उंडे, बाळू उंड्याचं जीवन या शेळ्या बकऱ्यावर आहे. त्यांना शेती फार कमी आहे आणि याच्यावरती अशा प्रकारचं मावशीकडे तुम्ही घाबरटीचं वातावरण तयार झालेलं आहे. आणि आता हा वाघ जर इथं तीनशे फूट पाचशे फुटावर आहे, म्हणजे गावातच आहे, उद्या येता जाताना जर बकऱ्या सोडून साहेब जर समजा एखाद्या माणसावर हल्ला केला तर याला कोण जबाबदार?
हा, लहान मुलं.
तर याची जबाबदारी घ्या तुम्ही. आताची आता पिंजरा लावा. मी साहेबांची बोललोय, चव्हाण साहेबांची, आणि पिंजरा आणा, गाडी नसेल तर माझी गाडी घेऊन जा, पण पिंजरा आणा आणि पिंजरा आता इथं लावा. हा वाघ इथं एक शेळी त्या याच्यातलीच एक शेळी त्या पिंजऱ्यात ठेवा, याच्यातलीच एक शेळी ठेवा आणि याचा पंचनामा होतो.
पाहिले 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 ना त्यांनी पाहिले ना. या इकडे इकडे आहे या. या इकडे या.
पन्नास शेळ्याचा हा गोठा आहे आणि या माणसाचा अत्यंत या ठिकाणी त्यांच्यामध्ये घाबरटपणा आलेला आहे. ही एक एक शेळी पण पंचवीस हजार रुपयाची आहे. एका एका शेळ्या दोन दोन तीन तीन बकरा होतात. काही शेळ्या तीन बकरा झाली तर त्या तीन बकराची किंमत त्याप्रमाणे पंचनाम्यामध्ये आली पाहिजे आणि त्याप्रमाणे या गरीब शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. अशा प्रकारचं मी इथं मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो. आपण बघू शकता या ठिकाणी ही बघा ही शेळी कुण्या
हे बघा, ही एक आहे, हे काय या बाजूने, ह्या बाजूने, ह्या बाजूने या.
कांदा.
हा या बघा, आहे का?
हे बघा आता हे आपण बघू शकतोय पंढरीनाथ अं, वालकुल साहेब या ठिकाणी सगळं पत्रकार मित्रांनो इथं इथं इतकं भयानक आहे.
हो,
म्हणजे आज हे माझ्या कमराला शेळी लागते या बाजूने, हे बघा दोन्ही बाजूने ती शेळी ही आज या कमरा इतक्याला शेळ्या आहेत, कमरा इतक्या उंचीच्या शेळ्या या आहेत आणि या शेळ्यांची किंमत पंचवीस हजार रुपयाप्रमाणे ग्रामस्थांच्या समोर करा, आमच्या सह्या घ्या.
हे काय ह्या बाजूने, हे बघा, हे बघा, हे बघा, हे काय हा दोन्ही कोणी आहे. हम्म.
त्याप्रमाणे मी आता चव्हाण साहेबांची बोललेलो आहे, मी तुमच्या मुख्य साहेबांची पुण्याच्या डेपूची पण बोलणार आहे. कारण हा वाघाचा मी ज्या टायमाला कलेक्टर साहेबांच्या मिटिंगला होतो त्या टायमाला आताचे आमदार आदरणीय शरददादा आम्ही तिथं कलेक्टर होतो. पाच कोटी रुपये म्हणले दिलेत त्यासाठी का बा तिथं काहीतरी सोयी सुविधा करण्यासाठी. तर या गावासाठी मी आजच्या दोन दिवसामध्ये प्रस्ताव करून या ठिकाणी लाईटीची व्यवस्था केली पाहिजे. ते पाच कोटी रुपये कुठे खर्च केले ते तुम्हाला काय माहित नाही, तो त्यांची योजना अख्खी मोठी आहे, पण जिथं वाघाने हल्ला केला तिथेच खर्च करा, नाही तर दुसरे काही कागद रंगून खर्च करू नका. मी आता थोड्या टायमाने आता आमदार जरी अधिवेशनाला असतील तरी मी त्यांच्याशी बोलून घेणार आहे, कारण हा विषय तालुक्याचा आहे, हा विषय गरिबाचा आहे, हा विषय न्यायाचा आहे. वरिष्ठांना आमदार खासदारांना सुद्धा कळवणं गरजेचं आहे. मी या विभागाचा लोकप्रतिनिधी या नात्यानं जरी मी या ठिकाणी आलो असेल, पाहणी केलेलं, पंचनामा केला, तर तुम्ही काय दिघे साहेब, तुम्ही एक सर्वसामान्य खालचे अधिकारी आहात, या वरिष्ठांच्या कानावरती घालून अशा प्रकारचा पंचनामा खरं तर आपण चांगल्या प्रकारचं करून मी तुमच्या कुटुंबाला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं मी या ठिकाणी तुम्हाला असं देतो. आता पंचनामा केलेला आहे. दोन शेळ्या ज्या मृत्यू पावल्यात त्या तीन तीन चार चार बकरी जण होतात, त्यांचा सरासरी पंचवीस हजार रुपयाप्रमाणे आपण हा पंचनामा केलेला आहे. इथं याची खरं तर लाभार्थ्याची सही पण आपण घेतलेली आहे, आपण बघू शकतोय. इथं दिघे साहेब अधिकारी म्हणून इथं आहेत. मी आता वरिष्ठ अधिकारी तालुका अधिकारी चव्हाण साहेबांची फोनद्वारे बोललेलो आहे. आणि आता उर्वरित ज्या चार शेळ्या आहेत त्या पण आता दोन दिवसामध्ये मृत्यू होणार आहेत. त्यांचा आज दोन्ही बाजूनी त्यांची नरडीचा घोट घेतलेला आहे आणि रक्त तो पिऊन घेतलेलं आहे आणि त्या रक्त पिऊन घेतल्यामुळे ते इशारी दात आहेत आणि त्या इशारी दातामुळे त्या चारही आपल्याला नाही.
हा, ते
आता राहिला प्रश्न इथं सुरक्षिततेचा शुभम भाऊ, तर ते संध्याकाळपर्यंत आता काही लगेच तुम्ही तात्काळ इथं पहिला पिंजरा आणा. आणि वाघ आपण इथं पाहिला तर ही अगदी दोनशे फुटाच्या अंतरावरती ही टणटणीची झाडी आहे.
दोनशे फुटाचं अंतर.
इथं माणूस काही करू शकत नाही, म्हणजे तो काय कुठं डोंगरो नाही काय नाही, तो अगदी गावाच्या लगत दोनशे फुटाच्या अंतरावरती झाडीमध्ये आहे. तर तुम्ही तसं साहेबांना सांगा का ही झाडी हटवणं गरजेचं आहे तो वाघ पकडल्यानंतर. तर झाडी जर हटवली नाही तर इथं लोकांना भीतीचं वातावरण तयार होणार आहे. मग त्याला त्याच्यासाठी ज्या टायमाला आम्ही कलेक्टर ऑफिसला नियोजनाची मिटिंग झाली होती त्या टायमाला कलेक्टर साहेबांनी वन विभागासाठी पाच कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. म्हणजे जिथं जिथं वाघाचा वावर आहे तिथं त्या गावकऱ्यांना त्यांनी बॅटऱ्या द्यायचं ठरवलंय आणि ज्याला शेतावर जायचे त्याला गळ्याला पट्टा लावायचा, तर अनेक अनेक त्यांनी त्या ठिकाणी त्यांनी प्रस्तावित केलं होतं बाबा माणसाच्या गळ्यात जर पट्टा घातला, अरे म्हणला मा पट्टा कुत्र्याच्या गळ्यात घालतात, तुम्ही माणसाच्या गळ्यात पट्टा घाला, किती लोकांना पट्टा देणार? मी तिचा प्रश्न उपस्थित केलता कलेक्टर साहेबांना. नाही नाही म्हणजे सुरक्षेसाठी तुम्ही लाज वाटून घेऊ नका, तो पट्टा जर गळ्याला घातला तर वाघ जरी शहर तो मुंडक्याला तो धरू शकत नाही असं त्यांनी.
मुंडके वाचन पण बाकीचं दुसरं शरीर.
तर मी त्यांना तो खुलासा केला, पण म्हटलं ठीक आहे तुम्ही जे तुम्हाला द्यायचं ते द्या.
हा
आणि जी डोक्याला लावायची बॅटरी असते ती इथून बराचसा परिसर असतो, त्या बॅटरीचा पण सरपंच आहे इथं आहे कोणी सदस्य मॅडमची मीटिंग आता.
आहे ना, नाही. आहे ना सदस्य आपला शुभम आहे ना
आणि एक वन विभागाला पत्र दिले की आजच्या आज सोमवारी तुम्ही आता माझ्या संघाच्या ना आपण ते पत्र देऊ आणि यांचं पिंजरा लावा ते पत्र देऊ किंवा मॅडमला फोन करा, दे बरं मॅडमला फोन लावून, मग ते लगेच आपण ते पत्र दिलं, पोच घेतली म्हणजे आपली जबाबदारी संपली. उद्या आपण पत्र दिलं, पोच घेतली आणि त्यांनी जर नाही लावली ती जबाबदारी त्यांची राहील. आपण इथे सर्व गावकऱ्यांच्या साक्षीने इथं आलेलो आहोत. अत्यंत भयानक परिस्थिती आहे. एवढा मोठा हल्ला पहिल्यांदा झाला पश्चिम भागात. एकाच वेळी सहा शेळ्या फोडणे, दोन शेळ्या खाणे, म्हणजे एकूण सहा. ही भयानक एक दोन करू शकतो, पण एवढं मोठ्या प्रमाणामध्ये हल्ला झालाय आणि विशेष करून तो गावठाणाच झालाय, चारही बाजूने घर आहेत, मंदिरापाशी झालाय आणि अगदी दोनशे फुटावरती तो वाघ आता आहे.
मंदिरापाशी.
आपल्या हातामध्ये जर दांडका असेल तरी बुवा आपण सुरक्षेसाठी दांडका घेऊ शकतो, पण शेवटी तो वाघ आहे. बाहेर निघताना प्रत्येकाने हातामध्ये काठी ठेवा, इकून तिकून खोका. एवढी अवघड परिस्थिती ना गावामध्ये, म्हणजे मुख्य गाव, गावाच्या बाजूला झाडे इथं आणि अगदी तो पाचशे फुटाच्या अंतरावरती बिबट्या आहे. पाचशे फुटाच्या अंतरावरती बिबट्या असल्यामुळं लोकांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालंय. लोक कोणी घराच्या बाहेर निघाय मागत नाही. तो काय लांब जंगलात नाही ना, अगदी गावाला लगत, बरोबर का?
हो हो हो
हा? अगदी गावाला लगत ती झाडी आहे.
अंतरावर आहे.
आणि आता सुद्धा मला फोन केल्याबरोबर मी अगदी पाच दहा मिनिटामध्ये इथं आलेला आहे आणि तुमचा प- अधिकारी इथं पोचलेला आहे. अं, तर त्याच्यामुळं माझं असं म्हणणं आहे साहेब, तुम्ही ज- तुम्ही कुठे आता?
मी आता पुण्याला निघतो.
बरं, तुम्ही व- अजून अं, जरा ड्रोन पाठवला ना मला एक तासाच्या आतमध्ये बरं होईल साहेब.
मी काय म्हणतो, आता एक मी बोलू का?
हा
आता सगळ्यात महत्वाचं काय आहे, बिबट्याने हल्ला केलाय, शेळ्यांवर झालाय.
हा
सगळ्यात महत्वाचं पहिलं पंचनामा करून घेऊ. पंचनामा करून मी संध्याकाळपर्यंत तिथे एक निगा लावायला लावतो. त्याच्यानंतर त्याचं लोकेशन आमची माणसं व्यवस्थित लावून देतील. फक्त अं, जो ड्रोन आहे तो संध्याकाळी आपल्याला, तो थर्मल ड्रोन आहे आपला. थर्मल ड्रोन हा स- नेहमी संध्याकाळी आठच्या पुढेच फिरावा लागतो. संध्याकाळी सहा, साडेसहा, सातच्या पुढे आपण त्याला डिटेक्ट करू आणि त्या दृष्टीने आपण त्याचं नियोजन करू. आत्ता ते आत्ता जर आपण अं, फिरून होणार नाही, कारण आता जमिनीचं टेम्परेचर वाढलेलं असतं आणि त्याच्यात तो डिटेक्ट होणार नाही. आणि थर्मल टेम्प जे ड्रोन आहे हा सगळा आणि सगळा त्या टेम्परेचरवर काम करतो आणि त्यामुळे त्याचं दिवसा आपल्याला काही जास्त भेटणार नाही. आपण त्याचं काही करू, संध्याकाळी हे करू आणि मी पकडून घेतो, काय अडचण नाही.
ठीक आहे, तुम्ही संध्याकाळी लावा.